हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण एका जागेवरती बसल्यावरती खूप जास्त तुम्हाला जर तुमचा पाय पासून ह्या कमरेपासून जर खूप दुखत असेल, जर तुम्हाला सायटिकेचा त्रास म्हणजे जर दुखणं चालू झालेलं असेल तर त्यासाठी ना तुम्हाला एक खूप छान व्यायाम दाखवणार आहे जो तुम्ही बसल्या बसल्या एकाच जागेवरती करू शकणार आहात. कुठेही असाल, खुर्चीवरती किंवा सकाळी बेडवरती ज्यावेळेला तुम्ही उठता त्यावेळेला सुद्धा हा व्यायाम करणार आहात किंवा खुर्चीवरती बसून करा, एकदम कम्फर्टेबल बसायचं आहे. आता काय होतं, आपली बरीच अशी कामं असतात किंवा वयोमानानुसार सुद्धा हा आपला त्रास होतो की आपण एकाच जागेवरती बसून असतो, बसूनच आपण काम करत असतो, लॅपटॉपवरती कुठलंही काम असेल ते तुम्ही एका जागेवर बसून करताय तर काय होतं, बऱ्याच वेळेला पूर्ण पाय, हा पाय तुमचा पूर्ण कमरेपासून खालीपर्यंत दुखायला चालू होतो, हळूहळू त्याचं दुखणं वाढतं. तर त्यासाठी तुम्हाला इथे खूप छान व्यायाम दाखवणार आहे. हा एकच व्यायाम जर तुम्ही केला ना तर तुम्हाला तुमच्या सायटिकापासून सुद्धा खूप एकदम बऱ्यापैकी आराम मिळणार आहे. तर चला पाहूया तो काय व्यायाम आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, व्यवस्थित चेअरवरती बसायचं आहे, थोडे पाय पुढे घेऊन यायचे, मांड्या तुमच्या अर्ध्या चेअरच्या बाहेर आल्या पाहिजे. व्यवस्थित चेअरला पकडायचं आहे किंवा बेडवरती बसत असाल तर बेडवरती खाली हात ठेवायचे, थोडंसं पुढे यायचंय, व्यवस्थित बसा. हा व्यायाम प्रकार कोणीही करू शकतं, महिला सुद्धा करू शकतात, पुरुष सुद्धा करू शकतात. तर काय करायचंय, पाय तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, वरती उचलला पाय की आपल्याला मान आपली वरती, पुन्हा श्वास सोडत मान खाली आणि तुमचा पाय पण खाली, पुन्हा पाय वरती, श्वास घेतला मान वरती, श्वास सोडत दोन्ही आपल्या हात पायाची आणि मानेची मुवमेंट एक साथ झाली पाहिजे. श्वास घेतला, पाय वरती, मान वरती, श्वास सोडत हळूहळू खाली. सेम आपल्याला आता ह्या साईडून तुम्ही 10 वेळा केला की आपल्याला बॅलन्स करायला आपल्याला दुसऱ्या साईडून सुद्धा दुसऱ्या पायाने सुद्धा करायचं आहे. जरी तुमचा हा पाय दुखत नसला तरी सुद्धा तुम्हाला दोन्ही पायांनी हा व्यायाम करून घ्यायचा आहे. श्वास घेत मान वरती, श्वास सोडत मान खाली. असं तुम्हाला पूर्ण सुरुवातीला 10 वेळा करा, हळूहळू तुम्हाला 20 वेळा, 30, 40, 50 असं हळूहळू करून त्याचे काउंटिंग वाढवायचं आहे. जर तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस केली, दररोज हा सराव करून पहा, तुम्हाला नक्की फरक दिसणार आहे. And slowly relax. खूप छान व्यायाम आहे, नक्की करून पहा. मला ना तुमचा जो काही तुमचा सायटिकेचा त्रास आहे ना त्यापासून ह्या व्यायामाने बऱ्यापैकी आराम मिळणार आहे, त्यामुळे नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला ना फ्रेंड्स तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.